नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अजून एक विषय आहे, तो म्हणजे आपल्याला शिस्तबद्धतेसाठी काय करता येईल. बघा, राजकीय प्रोटोकॉल आहेत का? आहे. निवडणुकीच्या दरम्यान आचारसंहिता लागते का? लागते. परंतु त्याचे उल्लंघनाचे प्रकार देखील प्रचंड होतात. आपण एका एका बाजूला प्रोटोकॉल, दुसऱ्या बाजूला आचारसंहिता म्हणतो. माझं म्हणणं आहे आचारसंहिता ही कायम असावी. आता आचारसंहिता म्हणजे विकास कामांना थांबवणं असं नाही, तर प्रशासकीय अधिकारी, राजकीय नेते यांनाच एक आदर्श आचारसंहिता घालून दिली पाहिजे त्यांच्या वागण्यात, बोलण्यात, किंवा जे सरकारी नियमांचं उल्लंघन होऊ नये ह्याकरिता. अनेक वेळा आपण बघतो काही पोलीस बांधव बिना हेल्मेट फिरतात आणि सर्वसामान्य माणूस जेव्हा हेल्मेट घालून न घालता फिरतो त्यावेळेस त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो. न्यायव्यवस्थेमध्ये प्रत्येक व्यक्ती ही एकाच सारखी असेल. नो नो एंट्रीमध्ये जाताना लोकांना लोकांनीच अडवणं गरजेचं आहे की बाबा याच्या पुढे तू नो एंट्रीत जाऊ नये, यू टर्न मार आणि पुढे जा. ह्या न्यायव्यवस्थेचा एक आदर्श आचारसंहिता, एक आदर्श विंग करणं गरजेचं आहे. अनेक ठिकाणी पोलीस नसतात, अनेक ठिकाणी आपण बघतो तिथं वॉर्डन्स नसतात आणि तिथं ट्रॅफिकमध्ये अडचणी येतात. काही बांधव, काही स्वयंसेवक हे स्वतःहून उतरतात, ते ट्रॅफिक सोडवण्याचा प्रयत्न करतात, परंतु कधीपर्यंत, जोपर्यंत त्याची गाडी तिकडनं पास होत नाही. हे तुम्हाला चुकीचं वाटत नाही का? माझं म्हणणं आहे राजकीय पक्षांनी, आमदारांनी, प्रत्येक आमदारांनी, प्रत्येक नगरसेवकांनी आपापल्या प्रभागामध्ये ट्रॅफिक जाम होऊ नये म्हणून स्वतःचे कार्यकर्ते तिथे डेप्यूट करायला काय हरकत आहे? जर आमदारांच्या ऑफिसमध्ये पंचवीस कार्यकर्ते बसून असतील, पण ते जर पंधरा चौकांमध्ये दोन दोन कार्यकर्ते, दहा चौकांमध्ये दोन दोन तीन तीन कार्यकर्ते जर डेप्यूट केले आणि त्या तिकडे जर पोलीस प्रशासनाला मदत केली तर वाईट काय? अशी एक आदर्श आचारसंहिता हे आपण का घालू शकत नाही? बघा, मी मान्य करतो आपण लोकशाहीत राहतो. लोकशाहीमध्ये मी तुमच्यावर कुठलीही जबरदस्ती करू शकत नाही, परंतु सोमोटिव्हपणे आपल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या आमदारांमध्ये ही इच्छा का जागृत होऊ नये की मी माझ्या मतदारसंघामध्ये शून्य ट्रॅफिक जाम करेल, हंड्रेड पर्सेंट ट्रॅफिकचं नियोजन करेल. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करेल की प्रत्येकासाठी, प्रत्येक आमदाराला कृपया करून हे सांगा की माझ्या मतदारसंघात शून्य ट्रॅफिक जामसाठी मी प्रयत्न करेल. आज इथंच थांबतो. स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.